दृष्टीहीन असताना देखील एम पी एस सी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत घवघवीत यश संपादन करणाऱ्या माला पापळकर आणि वझर येथील अनाथांचे नाथ पद्मश्री शंकरबाबा पापळकर यांचा आज जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. अनाथ म्हणून वझर येथील शंकरबाबाच्या आश्रमात आलेल्या माला हिने हिने मिळविलेल्या यशाबद्दल तिचे सर्वत्र कौतुक होत आहे. यासह शंकरबाबा पापळकर यांना नुकताच राष्ट्रपतींच्या हस्ते पद्मश्री पुरस्कार देण्यात आला होता. त्यामुळे हा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी युनिक अकॅडमीचे संचालक अमोल पाटील यांची देखील उपस्थिती होती. मालाच्या यशात त्यांचा देखील मोलाचा वाटा आहे, असे शंकरबाबा यांनी सांगितले. मला आता यू पी एस सीच्या माध्यमातून I A S अधिकारी व्हायचे आहे, असा मानस देखील माला पापळकर हिने व्यक्त केला. AS NEWS महाराष्ट्राकरिता AMRAVATI येथून रुपालीसह अनिल साखरकर.
तो माला से ये सबके सामने विनती करना चाहता हूँ कि मैंने यहाँ तक लाया मजमा, मेरे बाद में मेरे बच्चों को संभालना, वो उसके बाद में दो बच्चे खड़े हुए, मौसी है उनकी, तो माला से ये उम्मीद है मेरे को. हमारे टोपले साहब है, उन उन्होंने उसको जो प्राथमिक जो यहाँ का खर्चा था उन्होंने करे. मैं विनंती करूँगा उन्होंने खड़े रहना. ये पेर साहब ने, कलेक्टर साहब ने वही बोले कि प्रेरणा के लिए सन्मान, बड़पन के लिए नहीं. आणि त्या ठिकाणी तिचं तीन सहा परीक्षा नापास झाल्या तरी तिने ते हे तिला पास केलंच आणि आज त्याचा तिचा सत्कार या ठिकाणी होत आहे. ते छोटीशी बेवारस मुलगी, आता तो शब्द काढणार नाही मी, आता सन्मान झाला आहे आणि ते मुलगी जर या ठिकाणी बसू शकते आणि आज हा गोळावा साहेबांनी पहिले म्हणजे की प्रेरणा घ्या.
मालासाठी ठेवण्यात आला होता आणि त्या तिने जे उपलब्धी प्राप्त केलेली आहे, ते एम पी एस सीची ग्रुप सीची जी परीक्षा आहे ती उत्तीर्ण केली तिने. तो आजचा उद्देश तुमच्या समोर सत्कार करण्याचा काय होता, त्याचं एक कारण हे आहे की तिची स्टोरी मुलांपर्यंत पोहोचली पाहिजे. Not just जे दिव्यांग मुलं आहे, सर्वां सर्वांना पोहोचली पाहिजे. कारण की आम्ही बरेच युवांना भेटत राहतो, मुलांना भेटत राहतो. आम्ही ज्या कॉलेजमध्ये जातो, शाळामध्ये जातो, नेहमी मुलं आम्हाला विचारतात की आमची सक्सेसची काय स्टोरी आहे किंवा सक्सेसचा काय शॉर्टकट आहे किंवा काय मार्ग आहे. तो त्याचा उत्तर जर त्यांना द्यायचा असला तर बेसिकली काही शॉर्टकट नाही आहे. जे मालाने करून दाखवलं आहे तेच एक मार्ग आहे सक्सेस.